नमस्कार मित्रांनो, हे बघा आता मी इथं बेराडावा आलोय. तर आज आहे दुलवड, तर मेंढरा होतो ना आता आणायचे काहीतरी, तर बाणायचं पण चाललंय काहीतरी स्वयंपाक. काय चाललंय?
चालले आता पेटावली चूल, कुठं भात घालायचा काय करायचं.
होय,
हा आता पाहुणं रावळा आल्या तर या.
मग काय आणायचं
मला तर वाटलं तुम्ही येताना घेऊन याचा.
आता? मी काय मेंढरा काय घेऊन यायचो? हे काय आता आलो या.
नाही, मला वाटलं तसंच मेंढ राखून तिकडं जाचा ना.
हां हां, काय चिकन आणायचं का मासा आणायचं का मटण आणायचं?
आता वय आता मास बऱ्याच वेळा खाल्या तेव्हा आपण तिकडं वाडा गेल्या आपला.
मग
हाय तर पाहुणा बी मटणच आणा की.
मटण आणायचं ना?
हा लवकर यावं. आणि आता लिंबू कोथमीर आणि आलं घेऊन या. आले होय मामा, आलं. नमस्कार. तर आजच्याला आहे दुलवड, मस्त असं त्यांनी मटण आणलंय. चालले आता माझी तयारी बनवायची. चकाचक मी धुवून घेतलं, आणल्या आणल्या आणि आता हळद मीठ लावून घेणार आहे. मटण विकत आणल्याच्या नंतर चांगलं धुवूनच घ्यायचं 2-3 पाण्याने. आता हळद आणि मीठ लावून मस्त असं एक 10 मिनिटं त्याला मुराई ठेवणार आहे. तवर दुसरी तयारी करून घेणार.
मग आज कसा करण्याचा बेत आहे?
आज होय आता आहे ना हे मस्त असं शिजाय घालणार आहे आणि मग झणझणीत रसा पण बनवणार आहे आणि त्यातच शिजाय घालून थोडस साईडला काढून सुक पण बनवणार आहे.
हा, आज म्हणजे बाणायचा दोलवडीचा आहे, जोरातच बेत आहे.
आता कांदा चिरून घेते. ते कांदा वावरातलं येतं तर अगदी असं महत्वाच्या कामाला लय उपयोगी येतात. असं 2-3 चिरण्यापेक्षा एका कांद्यातच काम होतं या.
कुठल्या वावरातले येतं कांदा?
आपल्या वावरात कुठल्या म्हणजे हा देसात आणलेलं तुम्ही.
घरच्या ना? नाही, कांदा सगळेच वावरात असते तर.
नाही हो, आपल्या शेतातलं घरच्या.
हा. तर आज दिवसभर आम्ही रानामध्ये लोकांच्या पार्ट्याच बघतोय आणि लोक निशी अशी घुमती ते. <laughs> होय, आज नुसत्या देव आल्या का अंगात,
आजचा दिवस म्हणजे आजचा दिवस लोकांचा म्हणजे लय महत्वाचा आहे.
कोण डीजे तर कोण काय गाणं, तर कोण ताशा वाजवतोय, तर कोण डफड.
रानाने पार्टी आता मग काय.
हा. आजचा दिवस म्हणजे प्रत्येकाचा आनंद घ्यायचा.
हा,
आज गावामध्ये गेलं तर लहान लहान मुलं नाही पैसे दिले तर लगेच अंगावर काहीतरी कलर टाकते, ते काहीतरी अंगावर पाणी उडवायचं, त्यांचं तर काम चालूच आहे दिवसभर.
पाणी उडवायचं, पिचकाऱ्या मारायच्या नाही का, फुग मारायचं.
किंवा फुगा टाकायचा अंगावर. सकाळी मी गावात गेलो होतो तर बरीच माझे पोरांनी असे कलर लावली.
कांदा चिरून घेतला आता, लसूण आणि आलं टिचून घेते. आता जाळ लावून घेतलाय चुलीला, वाटायचं भाजून घेते जरा. थोडस तेल टाकून कांदा भाजून घेणार आहे.
इथं आता जरा जवळ लोकांची दुलवड चालली या, त्यामुळं आता आवाज पण आपल्याला येतो या.
त्यांची दूध लय जोरात आहे, त्यांचे चांगले खाऊन पिऊन दणदणीत चाललाय चांगली दुधवडचा.
हा, इथं आरुळ्या चालली आहे त्यांच्या जरा बोलती रे, त्यामुळं आवाज पण येतो या. दुलवडचा एक दिवस म्हणजे आनंद घ्यायचा दिवस असतो, त्यामुळं लोक जरा उत्साहामध्ये असते. तर
ऊसामध्ये म्हणजे काय काय भानगडी बी त्याच्यात करतात,
<laughs> सकाळ धरून बांधगडीच बघतोय आम्ही,
भानगडीत चालल्यात या,
कोण नाचतंय तर कोण उचलून घेतय, तर कोण अंगाला कलर लावतय, तर ही अशी कामं सकाळ धरून चालूच इथं.
भानगडी करतय तर. आणि भाजत आला की त्याच्यात ही जरा खसखस टाकते एक चमचा.
आज हांडीला मान का
हा
मटण हांडीची म्हणत आज दुलवडीची.
हा, मटण. हा हा, हांडी आता गरम झाली या, तेल टाकून घेते. त्याच्यात खडा मसाला टाकते, तेजपत्ता, हे लवंग, दालचीन, चक्रीफूल, जायत्री, ह्यो खडा मसाला. एक 4 मिरच्या घेतल्यात मी, त्या पण अशा फोडणीला टाकते. आता कांदा टाकून घेते.
मस्त असा कांदा आता तळत आलाय. आलं आणि लसूण टाकून घेते त्याच्यात. मटणाला हळद आणि मीठ व्यवस्थितच लावून घेतली, पण थोडीशी चिमूटभर मी ह्याच्यात हळद टाकून घेतली. एक चमचा दाना पावडर आहे. चांगला आता हे मस्त असा मटेरियल तळून घेतला एवढा सगळा. मटण टाकून घेते त्याच्यात. असं थोडं थोडं टाकायला लागन. मटण टाकून मस्त असा एक जीव केला मी. आता 2 मिनिटं त्याच्यावर मी झाकण ठेवून घेणार आहे.
आज म्हणजे काय काय लोक ताशा वाजवतात, तर काय डफड, तर काय कुणाचा बेंजू, तर काय ठिकाणी गाणे लावते लोक.
मग काय आता आहे ना,
आज म्हणजे प्रत्येक जण आनंद घेतोय.
आता आपण बी आहे की मग की आपण बी एक खायचे तर दोन खायच्या, दोन कोण, मग काय.
हा होय. आज म्हणजे मटण तिथं पण लोकांच्या मार्केटला नंबर लागलं होतं, लांबची लांब रांगा. कारण दुलोड ह्या वर्षी चांगल्या वाऱ्या आल्यामुळं लोक म्हणजे सगळे मांसाहारी जेवण करते.
हा मग काय दिवस चांगला आलाय.
तर आम्ही पण मस्त पैकी आज मटणाचं कोरड्यात चाललंय चुलीवरच. आणि ते पण आज हे हांडी, काय हांडीचं नाव आहे?
हा हंडीच नाव आहे, पण mutton handi म्हणतात त्याला.
हांडीचं नाव काय? mutton handi काय? तर जोरात ही धनगरी पद्धतीची mutton handi वाड्यावरची मोकळ्या आकाशाखाली अगदी बनवल्या मस्त पैकी. याच्यामध्ये कालवण लागणार आहे.
अगदी पाणी भरपूरच सुटलं आता त्याला.
बार बाट म्हणायचं का कोरड्याच?
ह्याला वय.
हा मसाला टाकायच्या नंतर कोरड्याच होतं ना ते.
हा आता हे शिजस्तवर इकडं वाटण तयार करून घेते. कांदा, खसखस आणि खोबरं सगळं एकत्र मस्त असं वाटण तयार करते या.
काय कशी असेल रेसिपी?
आ मटण.
काय रेसिपी? अरे बाबा, बघायला लागेल.
आ
<laughs> बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
<laughs> शेतकरी पण इथं त्यांच्या वावरामध्ये मेंढरं बसल्यात, तर बघायला वाघर कशी काय दिली, कसा काय शेत खतोय इकडं.
शेतकऱ्याची
दादा, होळीचा सण म्हणजे लय मोठ्या प्रमाणात जोरात असतो ना?
वाटण भाजलेलं आता सगळं मस्त वाटून घेतलं बारीक. खोबरं कांदा भाजून घेतला होता, त्याच्यात खसखस. बस. मटण असा अगदी अंगच्या पाण्यावर शिजून दिलं या, त्याच्यात गरम पाणी मी ओतून घेते. झाकण ठेवून चांगला एक उकळी आणून घेणार आहे त्याला, आळणी रश्याला. आता थोडासा गरम पाणी ओतून आळणी रश्याला मस्त अशी उकळी आणली. आता त्यातलं मटण मी निम्म साईडला काढणार आहे, रसा थोडासा काढणार आहे पोरांच्यासाठी, आणि मटण परतायला बी एकाच भांड्यामध्ये काढणार आहे. आणि नंतर मग ते रसा काढून ठेवून त्यातलं मटण परतणार आहे. बारकी पोरं असल्यामुळं जरा आणि रसा काढल्यावर बरं असतं.
दळणाचं कसं काय?
दळायला जा, दळण टाकून जा,
हा किती
टाकून जा, तुम्ही दळून द्या म्हणा म्हणला. त्यातलं साईडला थोडं मटण काढून परत गरम पाणी ओतून घेतलं होतं, त्याला पण चांगले कडकडून उकळी आणली. आता खाली उतरून घेणार आहे. आता चुलीवर कढई ठेवून मसाला तळून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालंय, वाटण जे वाटून घेतलंय ते मी टाकून घेते. आता थोडस परतायला मटण काढून ठेवले, त्याला ठेवणार आहे ह्याच्यातच वाटण. हा, आता हे मसाला आहे तो म्हणजे आपला घरचा मसाला तिखट, ही लाल मिरची पावडर, थोडीशी त्याच्यात कोथिंबीर टाकते. आता हे मसाला चांगला तेल सुटेपर्यंत मी तळून घेते. मसाला तळून घेतला, त्याला मस्त असं तेल सुटले. कढई जरा खाली उतरून घेते आता. बाळा मागे सर ना एक मिनिट. दरवा हात धुतला ना. आता चांगलं कडकडाच रशाला उकळी आली. गरम मसाला आहे ते टाकून घेते जरा वरनं एक चमच्याभर. मटणाचा रसा तयारच झालाय आता. एक 2 मिनिटात खाली उतरून घेणार आहे. थोडीशी त्याच्यावर काढताना ओलीशी कोथमीर टाकते आता. सांगा कसं लागतंय कालवण? मस्त आहे ना?
तर आता इथून पुढं भाकरी.
अजून सुक परतायचंय.
हा.
सुक पण आहे थोडस परतायचंय.
सुक पण परतून घ्यायचे. आता थोड्या वेळामध्ये मेंढरा पण येतील, मग मेंढरातलं बाकी काम.
कोकरी करड मिळाल्याच्या नंतर चहा पाणी झाला आणि आता घेतलंय हळदी मिठाचं काढून ठेवलं होतं ते परतून घ्यायचंय. थोडासा पोरांना रसा ठेवून बाकीचं सगळं परतून घेणार आहे मी. तर ते आता ताटात एका काढून घेते, परतायचंय ते. तेल गरम झालंय आता, हे टमाटे टाकून घेते. आता मसाला टाकून घेते, तो घरचा मसाला तिखट आणि लाल मिरची पावडर, तो गरम मसाला. आणि जे वाटण मगाशी त्या रशाला वापरलं त्यातलं अर्ध ठेवलं, थोडंसं ठेवलं होतं, जास्त करून रशाला घातलं आणि सुक्या मटणाला थोडंच ठेवलं होतं. थोडीशी आता कोथिंबीर टाकून घेते त्याच्यात.
चांगला मस्त मसाला परतून दिला, वास अगदी येस्तोवर परातला. आणि मग आता मटण टाकून घेते त्याच्यात. आता थोडस मीठ टाकून घेणार आहे. मसाला जे तळून घेतला ना त्या मसाल्याच्या प्रमाण मी मीठ टाकते आता. 2 मिनिटात झाकण ठेवून घेते. आता मस्त असं मटणावर झाकण ठेवून कढईवर चांगलं थोडस परतून दिलं त्याला आतमध्ये उकलून. तयारच झालंय सुकं मटण. आता थोडीशी वरनं कोथमीर टाकून खाली उतरून घेते.
तर आता आमच्या चाललं होतं तिकडं मेंढरातलं काम, तोपर्यंत इकडं बाणाने मस्त बाकी नन भाऊजाईने भाकरी करून घेतल्या. तिकडं बाणाय बसले.
बोलून चालून कंच बी काम होत, बोलून चालून जर काम केलं तर गडी लागत नाही.
हा आम्ही बाकीचं मेंढरातलं काम करून घेतलं. कुठं वाघर द्यायची, दूध काढायचं, पोखरी पाजायची, शिरडं बांधायची. तोपर्यंत इकडं बाणाने मस्त बाकी चुलीवरच्या भाकरी बनवल्या. आज दुलोडीचं मस्त बाकी चुलीवरचं मटण आहे आणि या बाजरीच्या भाकरी. मग अर्चना कसं काय म्हणते चराय गावलं?
बरं गावलं, बरं गावलं की
हा बरं गावलं ना. मग बायडा काय गप्पा चालली ताई?
जुनं पुन्हा निघतंय. जुनं पुराणं, जुनं पुराणं
बायडा पण पहिले वाड्या संग असायची पाण्या पावसामध्ये.
भाकरी करायच्या आणि मग ते आम्हाला आता सारखं ध्यान होतं त्या भाकरीचं.
अर्चना नसेल काय माहिती ना
नाही, अर्चनाचं लग्नच नव्हतं झालं
दवा नाही का?
म्हणजे आम्ही तिकडे दवाखान्यात जायला लागायचं महिन्याला, आणि मग ते म्हणजे मदत करायला आम्हाला असायच्या.
इथं जवळच एक म्हणजे आमच्या ओळखीचा एक माणूस आहे आणि तो आम्हाला सहकार्य करतो, पाणी किंवा मोबाईल चार्जिंगला किंवा अनेक काय त्यांच्या इथं आम्ही बोजा बिस्तारा ठेवतो, सामान ठेवतो. मागल्या वेळेस 1.5 महिना गाडी होती करवा नाही
मग काय होते ना, कुठं वांग असलं वावरात तर वांग द्यायचं, टमाटे द्यायची, मिरची द्यायची, कोथमीर द्यायची.
तर त्याला
हे आवडीने म्हणजे कालवणाला आणून असलं वावरात की देतेतच.
तर त्यांना सकाळी आम्ही आमंत्रण केलंय. त्यांची म्हणजे मंडळी पण तिकडे गावी गेली या, तेव्हा म्हणलं या आज धुलवाडीचं जेवायला, तर त्यांना जरा घेऊन यायचे जाऊन.
मग काय रात्री पोळ्या दिल्या होत्या दोन. आता म्हणलं या जेवायला जायचं, येत नाही ते पण बरंच बोलावलंय आता, नको म्हणत होता.
आता गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि दुलवडीचं मटणाचं कालवण. तर आता बसायचे जेवायला.
घेत
तर चालले आता अर्चनाचं पण वाढायचं
सगळं चिरू बहिणी
चिरण. इकडं किसन, इकडं साई दादा पण आले ते. बरं आहे ना? <laughs>
वाढ का
तुम्ही वाढा तुम्ही वाढा, मी बाजूला.
हा वाढ. ए बाळा
तर अगदी कालवणाला पण मस्त बाकी तरी आली हा.
जर देते शिजवले एका बाजूला
पटकावून बिटकावून होय.
वटकावून नको.
हा नाही तर काय नवरदेव जेवतच नाहीत.
वट
रसून बसतात.
असलं जेवण असल्या वटकावण्याची काय गरज आहे?
<laughs> खरंच आज जेवण असल्यावर काय वाटण्याची गरज नाही.
बसा.
बस कसं काय दुलोडीचं कालवण येऊ, दुलोडीचं कालवण कसं काय वाटतंय?
ना एक नंबर झाले. परातल्याला म्हणलं जोरात झाले.
दगडे पाटील कसं काय कोरड्यास आजचं?
जेवणाच्या बाबतीत नाही नाद करायचा.